कोणत्याही कायदेशीर मार्गाचा अवलंब न करता अवैधरित्या बांगलादेशातून भारतात येऊन नाशिकमध्ये राहिलेल्या बांगलादेशी महिलेवर मुंबई नाका पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तसेच तिच्यासह तिचा पती आणि आश्रय देणाऱ्या स्थानिक इसमांवर देखील कारवाई करण्यात आल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. त्याचप्रमाणे तिचा मामा आणि मामी यांनाही शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथून पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांना गोपनीय बातमीदार मार्फत माहिती मिळाली की नाशिक शहरामध्ये अवैधरित्या विवाह करून बांगलादेशी महिला वास्तव्यास आहे. त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक विश्लेषण करून या माहितीच्या आधारे कारवाई करण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिलेले होते. त्यामध्ये माहिती मिळाल्यानंतर यामध्ये कारवाई करण्यात आली. त्यामध्ये 3 बांगलादेशी नागरिक आणि एक भारतीय नागरिक असे 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं असून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेतील जी महिला आरोपी आहे ती 2017मध्ये बांगलादेशमधनं अवैधरित्या घुसखोरी करून भारतात मुंबई येथे आलेली होती. ती तिचे मामा आणि मामी यांच्यासोबत त्यावेळेला अवैधरित्या आलेली होती. त्यानंतर 2018मध्ये नाशिकच्या एका व्यक्तीशी तिची फेसबुकद्वारे ओळख झाली. त्या ओळखीनंतर त्यांचे दोघांचे प्रेम संबंध निर्माण झाले आणि त्यानंतर थोड्याच कालावधीनंतर ती पुन्हा बांगलादेशला अवैधरित्या निघून गेली. बांगलादेशला निघून गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की ती 3 महिन्याची प्रेग्नंट आहे. तिने बांगलादेशवरनं संबंधित नागरिकाला, भारतीय नागरिकाला कळवलं की ती प्रेग्नंट आहे. त्यावेळेला तो वैधरित्या त्याचा पासपोर्ट आणि व्हिसा काढून बांगलादेशला तिला भेटायला गेला. तिथं तो भेटून आला. त्यानंतर 2019मध्ये त्या महिलेने पासपोर्ट काढला आणि 3 महिन्याच्या व्हिसावरती भारतात आली. भारतात आल्यानंतर तिचा व्हिसाचा कालावधी संपल्यानंतर सदरचा पासपोर्ट आणि व्हिसा हे फाडून टाकला आणि तेव्हापासून अवैधरित्या भारतात राहू लागली. त्यामध्ये दोन्ही हे दोघं जण हे लिव्ह इनमध्ये मुंबईत राहत होते. त्यानंतर पुन्हा ती महिला बांगलादेशला अवैधरित्या पासपोर्ट नसल्यामुळं, व्हिसा नसल्यामुळं ती अवैधरित्या बांगलादेशला निघून गेली. दरम्यानच्या काळामध्ये भारतीय नागरिक हा 10 वेळा पासपोर्ट आणि व्हिसावरती बांगलादेशला तिला भेटायला गेल्याचे निष्पन्न झालेलं आहे. 2022मध्ये संबंधित भारतीय नागरिक जो आहे तो लिगली पासपोर्ट विजावरती बांगलादेशला गेला. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी इस्लाम धर्म स्वीकारल्याचे आपल्याला पुरावे मिळालेले आहेत आणि त्यांचा 2022मध्ये निकाहनामा याचे पुरावे देखील बांगलादेशला केल्याचे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत. त्यानंतर 2022मध्ये ते पुन्हा दोघं जण इलिगली भारतात आले आणि तेव्हापासून ते भारतातच इलिगली वास्तव्यास होते. दरम्यानच्या काळामध्ये ते मुंबई, गोवा, शिमला, कुलू मनाली अशा ठिकाणी देखील त्यांनी भेटी दिल्याचे तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सदर जी महिला आहे, हा व्यक्ती आणि ती महिला यांच्यामध्ये काही संवेदनशील ठिकाणांची फोटोची काही देवाणघेवाण किंवा काही दहशतवादी कृत्याचं कनेक्शन याच्या मागे दिसतंय का?
ते 2017चं त्यांचं जे फेसबुक अकाउंट होतं त्याचं ते अकाउंट त्यांनी त्यानंतर बदललेलं आहे. त्यामुळे त्याचे युजर ID, password आणखी आपल्याला मिळालेले नाही. त्या अनुषंगाने पोलीस सखोल तपास करीत आहेत. त्या अँगलनी त्यासोबतच महाराष्ट्र ETSला देखील आपण इन्फॉर्म केलेलं आहे. त्यांची देखील या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.
तर ती महिला एकटीच बांगलादेशवरून आली की अजून कोणी संपर्कात आहेत किंवा आले?
आतापर्यंत आपल्याला 3 बांगलादेशी, ती आणि तिचे मामा आणि मामी असे निष्पन्न झालेले आहेत. यातील महिलेला आपण नाशिक इथून ताब्यात घेतलं तर तिचे मामा आणि मामी हे दोन जे आरोपी आहेत, बांगलादेशी आहेत ते दोन्ही, त्यांना आपण पुणे ग्रामीणच्या हद्दीतनं शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ताब्यात घेतलेलं आहे.
ते मामा मामी काय करत होते सर? म्हणजे इतके वर्ष इथं राहत होते, काय त्यांचं बॅकग्राऊंड काय?
नाही, त्यांना आजच आता ताब्यात घेतलेलं आहे. त्याबाबत आपण सखोल तपास करत आहोत. ते पण मागील किमान 8 ते 10 वर्षापासून भारतात वास्तव्यात आहे.
सर, सदर जी महिला आहे बांगलादेशी, तिच्याकडे काही आपल्या देशातले ओळखपत्र सापडलेलं आहे. हे ओळखपत्र बनावट असल्याचं समोर आलेलं आहे. तर त्याचं काय कनेक्शन आहे? तिने मतदान केल्याचं देखील कळत आहे.
त्यामध्ये तिच्याकडे आता भारतीय नागरिक बनावट बनवलेले तिने आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इलेक्शन कार्ड हे मिळालेलं आहे. इलेक्शन कार्डची नोंदणी नाशिकमध्येच तिने केलेली असून तिने नाशिकमध्ये मतदान केल्याची कबुली दिलेली आहे. त्या अनुषंगाने देखील पोलीस तपास करीत आहेत.
सर, आता ते लग्नाच्या वेळेस इस्लाम धर्म स्वीकारला तुम्ही आता बोललात, त्याला फोर्स करण्यात आलं लग्नासाठी किंवा तो होऊन स्वीकारले, त्या संदर्भात काही माहिती त्यांनी दिली आहे?
नाही, आणखी तर खूप प्रायमरी स्टेजला तपास चालू आहे. त्या अनुषंगाने तपास सखोल करण्यात येईल.
म्हणजे लग्नासाठी अट घातली होती का ती, असं काही?
नाही, लग्न तर त्यांचं अपत्य झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 वर्षांनी त्यांनी लग्न केलेलं आहे. त्या अगोदर त्यांना लिव्हिंगमध्ये राहत असतानाच अपत्य झालेलं आहे, एक मुलगी झालेली आहे त्यांना.
मग ते इस्लाम धर्म स्वीकारण्यामागे काय कारण आहे?
इस्लाम त्याला बांगलादेशला तो गेल्यानंतर लग्न करण्याकरता त्याला तिथं इस्लाम धर्म स्वीकारायला त्यांनी सांगितला, त्यामुळे त्यांनी स्वीकारला आणि त्या पद्धतीने त्यांनी इस्लामच्या पद्धतीने निकाहनामा आपल्याला त्याचे कागदोपत्री पुरावे देखील मिळालेले आहेत.
3 बांगलादेशी नागरिक व एक स्थानिक नागरिक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हे तीनही नागरिक विनापरवाना भारतामध्ये वास्तव्यास होते. गुन्हे शाखेच्या पथकाने माहिती काढून, अतिशय मेहनत करून, कोऑर्डिनेशन करून ही कारवाई केलेली आहे आणि या कारवाईमुळे अशा प्रकारे वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना नक्कीच आळा बसणार आहे. पुढील माहिती ACP Shri Mutke, गुन्हे शाखा देत आहे.
Dainik Bhramar, Nashik.